तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. भरपूर दिवसांनी आपल्या एवढी लोक सोबत आहेत मासे आणि खेकडे पकडायला. ते बघा, आज रविवार आहे, त्याच्यामुळं सगळी माणसं आज घरीच आहेत. त्याच्यामुळं आज प्लॅन केला अचानक की बोला जाऊ मस्तपैकी खेकडे पकडायला. किती भेटतात, मजा येणार आहे, जाऊया पटापट. आणि मागच्या टायमाला ज्या वल्याला आलेलो आपण त्याच वल्याला चाललोय, तर तिकडेच चांगले मासे खेकडे आपल्याला मिळायचा चान्स आहे. बघूया, खोपलीच्या गावातून आपण सुरुवात केले, जाऊया. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. जाऊया, अजून 10 ते 15 मिनिटावरती आपली वाल आहे, त्या वालेमध्ये पोचू. कोयनी वगैरे सगळे घातले. पारे लागेल कारण आपल्याला दगड वगैरे उपटायचे आहेत मोठे मोठे. असे 2-3 आपल्याकडे पारे आहेत, कोयत्या आणि मासे पकडण्यासाठी काहीतरी एक जुगाड करायला लागेल आपल्याला. बघूया चला. आणि कोकणा साईडला आहे ना, अशी माणसं बसून राहत नाही घरी, काही ना काहीतरी चालूच असतो. खेकडे मासे किंवा इतर कामं चालू असतात. तर ह्या टायमाला आपण मासे आणि खेकडे पकडायला चाललोय. आणि ह्या टायमाला आहे ना आपण दुपारचं जेवण पण सोबत आणलंय, कारण आपल्याला टाइम लागणार आहे भरपूर खेकडे मासे पकडायला. तर चिकन वगैरे पण आणलंय, तो आपण इकडे बनवणार आहोत मस्त. बघूया दुपारी असं जंगलामध्ये जेवायला मजा वाटेल.
पूर्ण पाणी झालंय तो रानात.
हा पाईप फुटलाय हो,
वरनं पाईप आहे का?
पाईप फुटलाय हो, फुटलं
तो वाटणं कुठं गेलाय?
वरनं पाईप घेतलेला आहे वरनं गाणीवरून.
त्या लागलेत नाही हो फासाला. ते कौला तोडलं नाही का मग?
चला पोचले आपल्या वाल्यामध्ये आणि आज वाल्याला आपण वरती जायचं आहे. तर बघा इकडं कुठेतरी खेकडे पण उकरल्यात आणि बऱ्यापैकी तिकडे उकरले. तर आपण इथून सुरुवात करू खेकडे आणि मासे पकडण्याची. चला सगळं साहित्य इकडे ठेवू आपण.
अगं पाणी अरे कांदा तिनंच आणली प्रियंकाने कांदा मला बोलले असते.
कोयनी पण आणल्यात, बस झालं असू ते.
अगं पाणी होतं.
आपल्या जागी ज्या जिथून आपल्याला सुरुवात करायची आहे ह्या साईडहून, तर पाटावर सुरुवात करूया. पहिले आपण बघू बारीक बारीक खेकडे जे कोयनीमध्ये भेटले. हे बघा इथं पहिली भेटली बारीक, ते आपल्याला कोयनीमध्ये टाकायला होईल.
बाहेर सगळं कोकण आहे.
तसं पारेने वगैरे उपटायला लागतील दगडी. हो
ए पिशवी देऊ काय? होय, त्यांना पिशवी देऊ.
दगड टाकायला पाहिजे.
एक
पप्पांनी पारे पण घेतले ना,
थांब पारे काढतो
दादा पार आहे का?
बिल बिल गेला असेल.
मोबाईल तुझा.
बिल बघ. इकडे टाक लकटीला.
हे बघ इथं बारीक आहे, बारीक आहे का गेला वाटतं पुढं.
नाहीये.
इथे इथे बघ.
अरे पायवर
पिंकट बारीक गेला.
एक भेटली, एक गेली.
एक भेटली, एक गेली. तिच्या खाली बिल आहे
पिशवी आपल्याला दुसरी वरची घ्यायला लागेल.
त्या दगडीत. हा होय तर.
पाण्यात नाही.
हे बघा इकडे कुसुमात पकडला आणि एक खेकडी चांगल्या साईजची आहे, पण तरी पण आता 7-8 झाले असतील. खेकडी लागली वाटतं. आहे लागलेली, बसले आतमध्ये काय?
तुम्ही बाहेर बसले.
चावली नाही ना?
मुलकुंडात आहे काय? ते बघा तिकडं दोघी जणी दिसत आहेत आणि इकडं काम चाललंय बघा इकडे. ही बघा कार्डान पण मस्त साईज आहे. हा अशी अशी ठेव खाली.
हिच्या खाली म्हणते असं.
बघा सोड. अशा आपल्याकडे आता 2-4 काहीतरी झाल्यात चांगल्या साईजच्या. निघाला ना
खाली रस्ता पाल्याला पार.
पारायला पारायला हो धरून जाऊ.
आता पाय. हा, राहू दे आता ती परत
आता, राहू दे तो बिल निघ भेटल
बघा पालटाय भेटते नाही पलटे आता पलटलो. ह्या दगडी पण आहे.
तो काय बिल.
मध्ये जरा भेटलो.
आणि खेकडे पकडायला ना एवढी मेहनत लागते बघा या टायमाला. आणि पावसाळी सहज भेटून जातात, पण ह्या टायमाला खेकडे पकडायचे असतील तर भरपूर मेहनत लागते. काय गेलाय आतमध्ये का बुंजाला?
बिल आतमध्ये हाय, पण दगडीत गेला, ह्या दगडीत गेलाय.
बघू दे मला. ए बघा इकडे एक भेटली कुसुमातानी पटापट, तिने एकटीनेच काढायला वाटतं 4-5 काहीतरी चांगल्या साईजच्या. इकडे एक बिल गेलाय मोठा, तो बघू.
एक हिज्यात आलाय नाही, एक हिज्यात आलाय. आले. गेली आजच त्याच्यात गेली असली तर आता चावल हाताला.
उलटी बसले ना ते.
हा, हे बघ किती ना.
बघा साईज बघा कसली भेटली जबरदस्त. बघा कसली जबरदस्त बिग साईज भेटली. आंगडा बघा कसला आहे ना. चला तरी भेटायला पाहिजे, मजा वाटेल.
असे भेटे पाहिजे.
हिने बिल शोधून दिलेला, त्याच्यात पण आहे.
काय ग?
खेकडी बघते कुसुम, मस्त भेटली साईज. अशी बारक्या बारक्या दगडी उपटायला लागतात तेव्हा असे खेकडे भेटतात. ते बघा, ते बघा मस्त भेटले.
पारे मोठं दगडी.
ह्याच्यामध्ये पण आहे ना चिंबोरी चांगलीच आहे मोठ्या साईजची, पण भरपूर खोल गेले. अशी पारे वगैरे लावून उपटायला लागेल.
तर इकडे कोयनी पण लावल्यात आणि बऱ्यापैकी मासे पण फिरायला लागलेत. आणि तिकडे बघा खेकड्या पकडतायत वरती आणि वरती चालाय जेवणाची तयारी.
हे काढतो दे माती.
आपण घेऊन येतोय.
हा माती काढा येऊ.
बघूया तिकडे आहे काय. बघा कसली फीड बसलेली जबरदस्त. चल भेटली, म्हणजे आपल्याला बऱ्याच साईजच्या अशा खेकड्या भेटल्यात. धर, घे. मस्त आहे ना, मोठी साईज. आली आली,
हे बघा बे, आता लावून टाइम तरी झाला.
बरी आहे, मस्त आहे,
ताई घे. दोन चांगली. मग अशी चौकात भिजायला लागते.
आरामात भेटतात. इकडे आईच्या पण हाताला लागली वाटतं. इथं पण लागल पण तुझ्या लगेच खालीच बिल गेलाय. काढ बघू दे.
हे बघ बाबू. अरे भातवली आहे पण.
अरे वाटवली आहे, मस्त आहे. घे. आणि इकडं चूल वगैरे मांडलेली आहे, मस्त जेवणाची तयारी चालली आहे सगळी. आणि तिकडे खेकडे पकडतायत अजून. खेकडे पकडेपर्यंत आहे ना दुपार झाली. दुपारचे 2 वाजले. तर इकडे जेवणाची तयारी चालली आहे. पप्पा वगैरे मस्त तिकडं जेवणाची तयारी करतायत आणि बाकीचे सगळे खेकडे पकडतायत. बघूया खेकडे बऱ्यापैकी भेटलेत, अजून थोडे मासे गोळा करायचे आहेत आपल्याला. आणि मग हात बघा पूर्ण माखलेत कपडे वगैरे, कारण भरपूर खोल बिलातले आपण खेकडे काढले. कसला बिल गेलाय, बिल चांगला गेलाय ना. लेवल घेते लेवल.
पप्पाला देऊन.
लसूण. हे बघा इकडं मासे पण भेटलेत, मोरा मासे बऱ्यापैकी मिळालेत ना. बघा आतमध्ये आहेत काय, आहे ते बघा आतमध्ये आहेत, बऱ्यापैकी भेटलेत, आहेत बऱ्यापैकी भेटले.
हा चार चार पाच पाच वाटलं. हम्म.
ओके बस दे.
बस एवढ्या. दोन्ही कुठं लावतोस ते? हे काढू.
पप्पा इकडे चिकन बनवतायत मस्त. तोपर्यंत इकडे सगळे खेकडे मासे वगैरे सगळं पकडायची तयारी चालू आहे.
हॅलो. आणि तिकडे कुसुम आत्याला खेकडी भेटली वाटतं. मस्त आहे, मस्त साईज भेटली. कुठे भेटली? इथं.
जवळ.
बस. किती झाल्या? झाल्या, मस्त झाल्या. अजून एक पिशवी असेल ना कुठेतरी?
हो, ते खाली आहे.
खाली पिशवी आहे ना, अशी ना लावायची. इकडं मासं आलेलं बघूया. आलेत आलेत.
आणलीस ती बाटली काढून?
हो.
बाटल्या बोललो.
भेटलं मासं. आणि दुपारचा टाइम झालाय, म्हणजे भूक लागली भरपूर. तर पप्पा इकडे मस्त चिकन तयार करतायत आणि बाकीची माणसं सगळी तिकडे गेलेत खेकडे पकडायला. आणि बाकीचे आपण दोन कोयनी उरल्यात त्या इकडे वरती लावून येऊया. काय इकडे खेकडे काय भाटवलाय काय?
वा ठरले.
भाटवलाय, मस्त आहे. तू काय मोडा घेतेस काय?
चला.
खरंच शिरला ना?
शिरला.
ती बाटली आणायला भेटतो आपण.
बघा
आम्हाला
तिकडे भेटेल बघ लगेच. तो पण बिलच आहे का बघ.
असेल.
आता इथं वर आहे का काय घेतलं नाही ना?
इथे गेले, इथे जायचं, इकडे गेले.
इकडे नाही ना गेले.
तो बघ, तो बिल गेलाय समोर.
हा गेला ना.
हा गेलाय कोण बिल? त्या दगडीत गेला असेल.
आपण गेलोच आहे.
हा बघू दे.
धर.
दोरली.
इकडे.
हा ही बघ केवढी मोठी आहे बघ. एकच आंगडा आहे का काय?
हम्म.
मस्त साईज आहे. ही बघ केवढी आहे.
तुम्ही वर या. होय. एकच आंगडा ना? हा?
तर पलटू. चला तिकडं चिकन वगैरे तयार झालाय, तर मस्त पहिला जेवून घेऊया, त्याच्यानंतर परत तिकडं सुरुवात करू नंतर. चला जाता जाताना इकडे कोईन लावली, ते काढून घेऊ. आईला आहेत मस्त आहे आता.
नाही मला मस्त आलं.
आलीच कोण खाली दगड.
धर अशी धर. इकडे काय वर, इथे काय बाजूला ह्याच्यात ना आलं एवढं हातुरेला.
जवळ जवळ नाही लागत.
मला कोयनी उचलत गेलो आणि मासे बरेच भेटले. तर चला इकडं मासे काढते आता कोयनीत भेटलेले. आणि इकडे सगळे जेवणाची तयारी चालली आहे, सगळे डब्बे घेऊन आलेत घरातून. आणि आपल्या इकडे चिकन पहिला जेवून घेऊ ना मस्त.
मस्तपैकी जेवण.
तर जेवून घेऊ पहिला. सगळी मंडळी बसले इकडे जेवायला. मस्त इकडे चिकन आपला गरमागरम
आवडी मला काय
कालवण जास्त नाही ना.
रेडी आहे बघा.
नाही, बरोबर आहे.
बरोबर. आटाला तो काय जाम उशीर ठेवला तो
अरे आहेत.
रस्सा बरोबर आहे,
जाम केला का मग
जबरदस्त स्मेल सुटलाय.
म्हणा नको.
राहतो पण तसं.
तिचा जे डबा मी ही भाजी खाईन.
मग तू होय हा?
दे या दे. दे. मला हे
चला तर इकडे सगळी पंगत बसले जेवायला. जेवून घेऊया पटापट. मस्त गरमागरम चिकन आहे. या या जेवायला, या भाकरी खायला. मस्त जंगलामध्ये जेवण आहे ना, एकदम भारी जबरदस्त लागतो.
राहू दे आता काय.
या जेवायला. तर या भाकरी खायला.
घे. खाऊ नका काय.
मटन.
जबरदस्त झालाय.
मेन कुक होत ना हे म्हणा.
काय काय होता
कसं झालं चिकन?
म्हणून तुम्ही कुठं हे नाही मस्त.
मस्त आला बा.
कसं आलं चिकन?
मस्त.
एकदम जबरदस्त,
मस्त झालाय, मस्त.
मस्त ना.
लय खास झाला.
मस्त. मी व्हेज आहे.
हे व्हेज आहे. पप्पा तिकडे जेवाय बसलेत. आणि हा बघा इकडे डॉग आहे आपला.
हलका बघते.
पाणीच्या ओलत चाकड्या भेटतील.
हा बघा इकडे डॉगीला, आपल्या राजाला. खा.
चला, जेवण वगैरे झालंय मस्त सर्वांचा. चिकन तर एकदम जबरदस्त झालेला,
हा बडीव कुठं ती देवस्थान आहे त्या तिकडची गाणं
मोठे जंगलात आला.
जबरदस्त.
तिथं.
आणि ह्या साईडचा पाणी तुम्ही कधीही पिऊ शकता, कारण पूर्ण नॅचरल पाणी जंगलातला आणि एकदम थंडगार. जेव्हा उन्हाळ्यात पण येणार ना तेव्हा पण पाणी एकदम थंड, कारण इकडं झाडं वगैरे बघा, जबरदस्त सावली देणारी झाडं आहेत वरती, त्याच्यामुळे पाणी एकदम गार राहतो इकडं. पाऊस पडेपर्यंत पाणी असतो का इकडं? पाऊस पडेपर्यंत ना? कुत्र्याचा चांगलाच पोट भरला. तर ह्या साईडला जो हा पाणी आहे ना तो वर्षाच्या 12 महिने असतो आणि एकदम थंडगार पाणी, मे महिन्यात सुद्धा.
नरम झालं हा किती का नाही पाहिजे वाक्य.
तर मजा आली खेकडे पकडायला. हे अजून बघतायत आपल्याला किती खेकडे आणि मासे भेटले ते बघूया पहिले. बघा मासे मिळालेले, मुरे मासे अजून भेटतील भरपूर.
पाणी म्हणजे काय त्यांना फ्रीजचा पाणी जसा काय किती उन्हात आलो तरी मोठ्या मोठ्या झाडांची सावली.
हे बघा अजून आत्ता एवढे मासे मिळालेत, अजून हे लावतायत कोयनी वगैरे, बऱ्यापैकी भेटतील परत.
एकाच
हे बघा एवढ्या खेकड्या भेटल्यात, अजून तिकडे पण एक पिशवी आहे बारीक. हे बघा हे एवढ्या खेकड्या दोन पिशव्यातून आहेत, म्हणजे 20 एक असतील.
एकाच.
तर चला मित्रांनो, हे लोक चाललेत आज खेकडे पकडायला पुढे आणि आपण चाललोय घरी. बऱ्यापैकी खेकडे मासे मिळाले. तर जाऊया, आज बैलगाड्यांच्या शर्यती आहेत, तिकडे जायच्यात बैलगाड्यांच्या शर्यती बघायला. तर मजा आली भरपूर, जंगलात चिकन वगैरे बनवला आणि जंगलात खाण्याची एक वेगळी मजा घेतली. तर चला ही व्हिडिओ तर स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आता बाय.